नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर मोस्ट डिमांडेड रेसिपी बनवत आहे, चिकन दम बिर्याणी. चला तर मग बनवूया चिकन दम बिर्याणी. आता आपण बिर्याणीसाठीचं चिकनचं मॅरिनेशन करून घेऊया. याच्यासाठी मी घेतलं एक किलो चिकन, दोन बटाटे असे फोडी करून घेतल्यात, दोन चमचे आले लसूण पेस्ट, दोन मिरच्या, थोडी पुदिन्याची पानं आहेत, थोडी कोथिंबीर आहे, मीठ, लाल मसाला, हळद, धना जिरा पावडर, थोडा गरम मसाला आणि दही. दही माझं थो माझ्याकडे जे दही आहे ते थोडं आंबट आहे, म्हणून मी इथे आत्ता लिंबू वापरत नाही आहे. नंतर जर वाटलंच तर मी लिंबू वापरेन याच्यात. आता आपण या दह्यामध्येच ही आले लसूणची पेस्ट टाकूया, मीठ, थोडंसं मीठ ठेवते बाजूला मी. इथेच मी हा सगळा मसाला मिक्स करते आणि ह्याच्यात लावून घेते याला. आपलं मॅरिनेशन करून पूर्ण झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण अर्धा तास मॅरिनेट व्हायला ठेवूया चिकन, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आपण बिर्याणीसाठी आता बरिस्ता बनवून घेतोय. तेल चांगलं तापलं आहे, बरिस्ताची एक लॉट झाली झाला आहे करून, दुसरा मी तुम्हाला करून दाखवते, व्हिडिओ करायला विसरलेली. खरपूस तापलेल्या तेलामध्ये हा बरिस्ता उभा चिरलेला, पातळ उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि तो असा चोळून चोळून टाकायचा वरून. यामुळे हा चुरला जातो, ह्याचे पार्टिकल्स वेगळे होतात आणि तो व्यवस्थित फ्राय होतो.
या मसाल्यामध्ये या मसाल्यामध्ये मी जिरे, लवंग, दालचिनी, काळा मिरी, हिरवी वेलची, एक मोठी वेलची आणि दगडफूल घेतलेला आहे. आपला बरिस्ता होतो इथे. बरिस्ताचा एक लॉट फ्राय व्हायला कसे पण पाच सहा मिनटं जातातच. मध्ये मध्ये आपल्याला असं हलवत राहायला लागतं, साईडचा मध्ये घ्यावा लागतो आणि असं तो झाराने वरखाली करत राहून तो आपण त्याला पूर्ण चांगला क्रिस्पी ब्राऊन करून घ्यायचा. आणि त्यानंतर तो काढून ना थोडा असा या प्रकारे पसरवून घ्यायचा, म्हणजे तो पसरवून घेतला ना तो असा क्रिस्पी होतो, नरम राहत नाही. इकडे मी बिर्याणीचा मसाला भाजून घेतलेला आहे, तो आता वाटून घेते मिक्सरला लावून. आता आपण चिकन आता आपण चिकन तयार करून घेऊया. त्यासाठी मी भांडं गरम करून त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं. त्यातच आपण हे जे कांदा तळलेलं तेल आहे तेही टाकूया, याच्याने खूप छान टेस्ट येते. त्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला टाकूया, तेजपत्ता. माझ्याकडे फाय स्पायसेसचं झाड आहे, त्याची पानं आहेत ही. लवंग, दालचिनी, काळा मिरी, चक्रीफूल हे टाकून घेतले मी ह्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये मी हे चार कांदे बारीक चिरून एकदा मिक्सरला फिरवून घेतलेत, ते टाकलेत. हा कांदा छान गुलाबी झाला की मग आपण ह्याच्यामध्ये बाकीचा मसाला टाकूया. कांदा झालाय परतून, इथे आपण आले लसूणची पेस्ट टाकूया. आले लसूणची पेस्ट, हे चार टोमॅटो आहेत जे मिक्सरला लावून घेतलेले, तेही बारीक करून घेते.
टोमॅटो पण छान बारीक झालेला आहे. आता इथे आपण हळद, लाल मसाला, धनाजिरे पावडर आणि मीठ हे ह्याच्यात टाकतोय. इकडे मी हे काजू थोडे बा भाजून बारीक करून घेतलेले ते टाकते. हा आपण जो मसाला बिर्याणीचा मसाला केला होता बारीक, त्यातला अर्धा मी इथे टाकते आता. थोडासा बरिस्ता आपण इथे टाकून घेऊया. आता आपण चिकन घालूया इकडे. थोडासा मी फूड कलर टाकला होता, अगदी किंचित असा. याच्यात आपण आता पाणी वगैरे काही घालत नाही आहोत. दही आणि चिकनचं पाणी त्याच्यातच आपली बिर्याणी, हा चिकन छान शिजून जाईल. आपण दहा मिनिटांनी पुन्हा चेक करूया. चिकन आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी चेक पण केलं इथे. हे बघा, इथे चिकन शिजलंय व्यवस्थित आणि थोडंसं दमवरती शिजणारच आहे. आणि इकडे पाणी मी म्हणजे एक किलो तांदूळ तर तीन लिटर पाणी टाकलंय उकळत. त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळा मिरी, तेजपत्ता, चक्रीफूल, वेलची, एक लिंब अर्धा लिंबू पिळून टाकलेला आहे आणि तीन मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली की मग आपण भात धुवून ठेवलेला भात टाकूया त्याच्यात. पाण्याला उकळी आलेली आहे.
व्हेज बिर्याणी झाली की नॉन व्हेज?
पाण्याला उकळी आली आहे. मी आता इथे तांदूळ घालते. एकदा छान हलवून शिजत ठेवूया. तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. हा चिकनचा लेअर लावलाय मी इकडे. थोडा बरिस्ता टाकते, पुदिनाची पानं, कोथिंबीर, आपण जो बिर्याणी मसाला बनवलेला तो, पुन्हा थोडा बरिस्ता. इकडे मी थोडासा फूड कलर वापरते, रेड फूड कलर वापरते मी. केवडा वॉटर इसेन्स एक छोटा चमचा, बिर्याणी मसाला, पुदिन्याची पानं, थोडंसं तूप आपण साईडने सोडून घेऊया. आणि पुन्हा मी दम देत ठेवते बिर्याणी. पुढच्या दहा मिनिटात आपली बिर्याणी रेडी.